एक त्यांचा दैनंदिन कामकाज सोडून त्या ठिकाणी उपोषणामध्ये आणि मोर्चामध्ये सहभागी झाले. आत्ताच उल्लेख केल्याप्रमाणे एक गोष्ट खरी आहे की धनगर समाजाने आरक्षण जे आपलं एस टीच्या प्रवर्गामध्ये जाण्यासाठीची मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. जसं आपण म्हणतो की बाहेर राज्यामध्ये जो समाज आहे आणि ज्याचा उल्लेख जसा धनगड म्हणून झालेला आहे आणि त्याचा एस टी मध्ये समावेश आहे आणि र आणि ड चा जो मुद्दा आहे आपल्या राज्यामध्ये तोच धनगड हा र म्हणून आल्यामुळं ते एस टी मध्ये न न जाता एन टी मध्ये राहिलेले आहेत. आणि मग ज्या सुख सवलती त्या ठिकाणी मिळायला पाहिजे, जो आरक्षणाचा कोटा मिळाला पाहिजे, त्यामध्ये निश्चितपणे अडचण निर्माण झालेली आहे. आपली मागणी निश्चितपणे रास्त आहे, यामध्ये सरकारच्या मनामध्ये दुमत नाही आणि कुणाच्याच मनामध्ये दुमत नाही. देवेंद्रजींनी आपल्याला आश्वस्त केलेलं आहे की आपण हा मार्ग काढू. बांधवांनो, सुरुवातीला त्यासाठीचा प्रयत्नही झाला. जी आर काढण्यासाठी ज्या काही हालचाली करायला पाहिजेत त्यासाठी त्यावेळेस पावलंही उचलण्यात आले, परंतु कायद्याच्या बाबी जशा जशा पुढे लक्षात आल्या की एस सी आणि एस टीचं जे आरक्षण आहे ते संविधानिक पद्धतीने दिलं गेलेलं आरक्षण आहे आणि त्यामुळं त्याला सरळ हस्तक्षेप कुणाला करता येत नाही अशी त्यामध्ये तरतूद आहे. आणि त्यामुळं हा विषय टप्प्याटप्प्याने तो सुप्रीम कोर्टापर्यंत गेला. दीपक भाऊंशी चर्चा करत असताना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी अतिशय सविस्तर माहिती त्या ठिकाणी दिली.
की कायदा करत असताना जसं आपण बघितलं की मराठा बांधवांना जेव्हा आपण जी आर काढला, तर जी आर काढत असताना जी मागणी होती की हैदराबाद गॅजेटियर लागू करा, म्हणजे ज्यांच्या नोंदी आहेत, निजामकालीन ज्या नोंदी होत्या.